हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भाद्रपद महिन्यातल्या पौर्णिमेबद्दल. आपल्या धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक पौर्णिमेला खास महत्त्व आहे. विशेषतः भाद्रपद पौर्णिमा ही हा दिवस भगवान विष्णूंना अर्पण केलेला असतो. असं मानलं जातं की या दिवशी व्रत केल्याने मोक्ष मिळतो आणि विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावर कायम राहते. या दिवशी स्नान, दान आणि व्रत यांना विशेष महत्त्व असतं. यावर्षी भाद्रपद पौर्णिमा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि या दिवशी चंद्रग्रहण देखील आलेलं आहे. त्यामुळे अनेक जणांच्या मनामध्ये शंका आहे की काय करावं आणि काय करू नये. पण काळजी करू नका, योग्य नियम पाळून उपवास, प्रार्थना आणि पूजन केल्यास हा दिवस अधिक पवित्र ठरतो. या दिवशी अनेक भाविक सत्यनारायणाची पूजा करतात. तसेच या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होते. आपले पितर या काळात पृथ्वीवर येतात आणि असं म्हटलं जातं की म्हणूनच या दिवशी घराच्या बाहेर एक दिवा लावावा. हा दिवा म्हणजे आपल्या पितरांसाठी आदर आणि श्रद्धेचं प्रतीक असतो. असं केल्याने त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि भरभराट येते. याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर प्रत्येक महिन्याला येणारी पौर्णिमा ही आपल्या जीवनात शांतता, समाधान आणि समृद्धी घेऊन येते. यंदा भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. ही तिथी पहाटे एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार भाद्रपद पौर्णिमा सात तारखेलाच मानली जाते. हिंदू धर्मामध्ये या दिवशी उपवास करणं आणि भगवान विष्णूंची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. चंद्र देखील या दिवशी पूर्ण स्वरूपात दर्शन देतो, म्हणून त्याची पूजा केल्यास मानसिक शांती आणि सौख्य मिळतं असं मानलं जातं. पण याच दिवशी चंद्रग्रहण सुद्धा आलेलं आहे आणि ते भारतात दिसणार असल्यामुळे वैध मानलं जाईल. त्यामुळे ग्रहणाचा सूतक काळ देखील पाळावा लागेल. अशा वेळी सत्यनारायणची पूजा करायची का, पूजा कधी करायची हे सगळं ग्रहणाच्या वेळेनुसार ठरवलं जातं. म्हणून यासंबंधी योग्य माहिती घेऊनच पूजा किंवा व्रत करावं, म्हणजे ते फलदायी ठरेल. पहिलं तर देवपूजेवर ग्रहणाचा काही परिणाम होत नाही. देवांना सूतक पाळायची गरज नसते, कारण सगळ्याच्या सृष्टीचं नियंत्रण हे आपले देवच करतात. त्यामुळे त्यांच्यावर कोणतंही बंधन लागू होत नाही. काही ठिकाणी ग्रहणाच्या काळात देवमूर्ती पाण्यात ठेवतात, पण हे चुकीचं आहे. ग्रहणाचा प्रभाव आपल्यावर म्हणजे माणसांवर असतो, कारण त्यावेळी वातावरणात बदल होतो, नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होऊ शकतो. म्हणूनच आपल्यासाठी काही नियम हे पाळावे लागतात. आता प्रश्न असा येतो की जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा करायची ठरवली असेल आणि त्याच दिवशी ग्रहण असेल तर पूजा करायची की नाही?
तर याचं उत्तर थोडंसं सोपं आहे. जर तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायणची पूजा केलेली असेल तर ती पूजा मांडणी तशीच ठेवावी, म्हणजे पुन्हा वेगळी मांडणी करण्याची गरज नाही. पण आपण कधी संकल्प करून सत्यनारायण पूजा करतो तेव्हा पूजा संपूर्ण संपेपर्यंत मांडणी हलवत नाही, अगदी तसंच तिथेही करायचं आहे. तर बघा, जर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी पुन्हा पूजा करायची असेल तर ती प्रदोष काळात करावी, म्हणजे सूर्यास्ताच्या आसपास, कारण त्यावेळी सूतक संपलेलं असेल किंवा संपत आलेला असेल. देवांवर कोणताही सूतकाचा प्रभाव नसतो, त्यामुळे पूजा, भक्ती, सेवा या गोष्टी भक्तिभावाने केल्या तर त्या स्वीकारल्या जातात. तुम्ही जर प्रसाद तयार करत असाल तर तो ग्रहणाच्या आधी करून ठेवावा, जेणेकरून सुतकाच्या वेळेत काहीही बनवण्याची गरज पडणार नाही. जर आपण आधी पाहिलं तर तसं चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा ग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधी लागू होतो. तर यावर्षी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रग्रहण रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ते मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत चालणार आहे. आणि म्हणूनच या आधीच तुम्ही तुमचं पूजन, वाचन आणि सत्यनारायणची पूजा पूर्ण करून घ्यावी. विशेषतः जर तुम्ही सत्यनारायणची पूजा करत असाल तर ती प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्ताच्या सुमारासच करावी, कारण त्यावेळी ग्रहण सुरू झालेलं नसेल आणि पूजेसाठी योग्य वेळ असते. ग्रहणाच्या वेळेस जो सूतक काळ पाळला जातो तो मुख्यतः अन्न पाण्याच्या नियमांसाठी असतो. तर यावेळी जेवण करायचं नसतं, अन्न बनवायचं नसतं, पण काही अपवादही आहेत. जसं की गर्भवती महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, उपाशी राहू नये, त्यांनी वेळेवर अन्न घ्यावं, पण अन्न शुद्ध राहावं म्हणून त्यावर तुळशीचं पान ठेवावं. तसेच वृद्ध लोक किंवा ज्यांना औषधं घ्यावी लागतात अशा लोकांनी सुद्धा वेळेवर खाणं खूप आवश्यक आहे. त्यांनीही अन्नावर तुळशीपत्र ठेवलं तर ग्रहणाचा कोणताही वाईट परिणाम होत नाही. थोडक्यात काय तर ग्रहणाचं वेळापत्रक लक्षात घेऊन पूजा वेळेत करून घ्या आणि अन्न पाण्याचे नियम सामान्य आरोग्य लक्षात घेऊन पाळा. ग्रहण रात्री उशिरा आहे, त्यामुळे त्याआधीच सर्व कामं पूर्ण करणं उत्तम राहील. सत्यनारायणाची पूजा तुम्ही संध्याकाळच्या वेळी करावी, कारण तेव्हाच वेळ योग्य असते आणि वातावरण सुद्धा शांत असतं. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होते, तर या काळात आपल्या पूर्वजांचा आत्मा पृथ्वीवर येतो आणि ते आपल्या घराजवळ, आपल्या परिवाराजवळ काही काळासाठी थांबतात. त्यांना आपल्या आठवणी असतात आणि आपल्याकडनं आदराची, श्रद्धेची अपेक्षा असते. तर या दिवशी म्हणजे भाद्रपद पौर्णिमेपासून एक छोटासा पण महत्त्वाचा उपाय आपण करू शकतो, तो म्हणजे एक दिवा लावणे. तर हा दिवा पूर्वजांच्या स्वागतासाठी असतो. तुम्ही हा दिवा घराबाहेर गॅलरीत किंवा अंगणात दिवे लागण्याच्या वेळेस लावू शकता. पितृपक्षात अनेक जण श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारख्या विधी करतात, पण हा एक दिवा लावणं ही देखील एक सुंदर श्रद्धांजली असते. जर कोणत्या कारणामुळे त्यांच्यापर्यंत अन्न पोहोचत नसेल, तर्पण होत नसेल, तरी या दिव्यांच्या प्रकाशामुळे त्यांना शांती मिळते. तर त्यांच्या वाटेमध्ये प्रकाश पडतो आणि पितृपक्षाचा हा काळ पंधरा दिवसांचा असतो, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत. या काळात रोज दिवा लावता आला तर उत्तमच, पण जर शक्य नसेल तर निदान पौर्णिमेच्या दिवशी आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तरी दिवा हा नक्की लावावा. हा दिवा तुम्ही सकाळी लावण्याऐवजी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसच लावावा, कारण त्यावेळेस वातावरण शांत असतं आणि तो दिवा अधिक प्रभावी ठरतो. हा छोटासा दिवा तुमच्या पितरांच्या पर्यंत तुमचं प्रेम, श्रद्धा आणि आदर पोहोचवण्याचं काम करतो आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचं घरही शांततेनं भरून जातं. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ झाली की सर्वप्रथम देवघरात दिवा लावा.
धूप आणि अगरबत्ती लावा आणि त्यानंतर पितरांसाठी हा एक खास दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. हा दिवा वेगळा असावा जो कोणत्याही देवपूजेसाठी वापरला जात नाही. तुमच्याकडे एखादी जुनी पितळी पंती असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा रोज तुम्ही कणकेचा दिवा देखील तयार करू शकता. विशेषतः जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करत असाल तर कणकेचा दिवा चालेल. हा दिवा ठेवण्यासाठी एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ पसरवा, त्या तांदळावर हळद कुंकू अर्पण करा आणि दिवा त्यावरती ठेवावा. दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा तुम्ही पूजेसाठी जे तेल वापरता ते घालावं. पितरांसाठी नेहमी एकच वातीचा दिवा लावला जातो, त्यामुळे फक्त एक वातीचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. दिवा लावल्यानंतर त्यामध्ये हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करावे. धूप दीप दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या दिव्यात थोडे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण पितृकार्यांमध्ये तिळांचा खूप महत्त्वाचा वापर असतो. हे तीळ पूर्वजांना प्रसन्न करतात असं मानलं जातं. हा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून लावा. तुमचं जर बाल्कनी किंवा खिडकी दक्षिण दिशेला येत असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिवा लावल्यानंतर शांतपणे बसून तुम्हाला ओम श्री पितृदेवताय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः हा मंत्र मनात किंवा जप म्हणून तुम्ही करू शकता. पूर्वजांना नमस्कार करा, त्यांची क्षमा मागा आणि तुमच्या कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद राहावा अशी प्रार्थना. तर ही एक छोटीशी श्रद्धांजली असते, पण मनापासून केली तर ती नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.